Nagpanchami. Nagpanchami हा सणांचा राजा असलेल्या श्रावण मासातील पहिला सण. हा सण श्रावण शुद्ध panchami या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी नागपंचमी एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी आहे. या दिवशी स्त्रिया उपवास करतात, नवीन वस्त्र अलंकार परिधान करून नागदेवतेची पूजा करतात आणि त्याला दुधाचा नैवेद्य दाखवतात. नागदेवतेचे पूजन केल्यामुळे सर्पभय उरत नाही आणि विषबाधा होण्याचे संकट टळते. नागपंचमीला काय करावे आणि काय करू नये याचविषयी माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नागपंचमी कशी साजरी करावी? तर नागपंचमीच्या दिवशी उपवास करावा. उपवास केल्याने शक्ती वाढते आणि उपवासाचे फळ मिळते. तसेच नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजे नागदेवतेला प्रसन्न करून घेणे. या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजे सगुण रूपातील शिवांची पूजा केल्याप्रमाणे आहे. त्यामुळे त्या दिवशी वातावरणात आलेल्या शिवलहरी आकृष्ट होऊन त्या जीवाला सहाशे चौसष्ट दिवस उपयुक्त ठरतात. स्त्रियांनी नागांच्या आकृत्यांचे भावपू भावपूर्ण पूजन केल्याने तिला शक्तितत्व प्राप्त होते. तसेच या विधीमध्ये स्त्रियांनी नागांचे भाऊ म्हणून पूजन केल्यामुळे त्यांच्या भावाचे आयुष्य देखील वाढते. तसेच नवीन वस्त्र आणि अलंकार या दिवशी परिधान करावे. असे केल्याने आनंद आणि चैतन्य यांच्या लहरी आकर्षित होतात. या दिवशी पुढील प्रार्थना करावी. आपल्या कृपेने या दिवशी शिवलोकातून प्रक्षेपित होणारी तरंगे माझ्याकडून अधिकाधिक ग्रहण होऊ दे. तसेच माझ्या आध्यात्मिक प्रगतीमध्ये येणाऱ्या सर्व अडीअडचणी नष्ट होऊ दे. माझ्या पंचप्राणामध्ये देवतांची शक्ती सामावली जाऊन ईश्वरप्राप्ती आणि राष्ट्रसंरक्षणासाठी तिचा उपयोग होऊ दे. माझ्या पंचप्राणांची शुद्धी होऊ दे. नागपंचमीच्या दिवशी बहिणींची हाक ईश्वरांच्या चरणी पोहोचते. त्यामुळे बहिणीने भावाच्या उन्नतीसाठी ईश्वराला कळकळून आणि भावपूर्ण प्रार्थना करावी. त्याला सद्बुद्धी, शक्ती आणि सामर्थ्य दे. नागदेवतेचे पूजन केल्यामुळे सर्पभय उरत नाही आणि विषबाधा होण्याचे संकट देखील टळते. या दिवशी घरामध्ये स्वच्छ लाकडी पाटावर गंध, हळद आणि कुंकू यांच्या मिश्रणाचे पाच फण्यांचा nag काढावा आणि रक्तचंदनाने नऊ नागांच्या आकृत्या देखील काढाव्यात. त्यांचे मनोभावे पूजन करावे. नागपंचमीच्या दिवशी भाजी कापणे, चिरणे, तळणे तसेच भूमी उकरणे, नांगरणे यांसारख्या कृती करणे निषिद्ध मानल्या गेलेल्या आहेत. मात्र वर्षातील इतर दिवशी या कृती करण्यास काहीही बंधने नाहीत. नागपंचमीच्या दिवशी निषिद्ध कृती न करण्यामागील शास्त्र आणि त्या कृती केल्याने कोणती हानी होते हे देखील आज या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर नागदेवता ही इच्छेशी संबंधित देवता आहे.
तो इच्छेचा प्रवर्तक आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवताजन्य तत्वांच्या इच्छालहरी भूमीवर अवतरलेल्या असल्याने वायुमंडलात नागदेवताजन्य तत्वांचे प्रमाण जास्त असते. कापणे, चिरणे आणि तळणे या कृतीमधून रज तमाशी संबंधित इच्छालहरी या निर्माण होतात आणि सरपटणाऱ्या व्यक्तींवर परिणाम करतात. तसेच देवताजन्य इच्छालहरींच्या कार्यात देखील अवरोध होतो. यामुळे नागदेवताजन्य लहरींना कार्य करण्यात अडथळा प्राप्त होऊ शकतो. म्हणून नागपंचमीच्या दिवशी अशा प्रकारच्या कृती केल्याने पाप लागू शकते. म्हणून नागपंचमीच्या दिवशी कापणे, चिरणे, तळणे तसेच भूमी उकरणे, नांगरणे या कृती निषिद्ध मानल्या गेलेल्या आहेत. इतर दिवशी अशा देवताजन्य इच्छालहरींचा वास भूमीलगत नसल्याने अशा कृती केल्यास काहीही पाप लागत नाही. यातूनच वायुमंडलात त्या त्या दिवशी असणाऱ्या देवतांच्या कार्यरत लहरींचे प्रमाण लक्षात घेऊन त्या त्या दिवशी ते ते सण आणि उत्सव साजरे करण्याची पद्धत हिंदू धर्मात असल्याचे लक्षात येते. नागपंचमीच्या दिवशी काही ठिकाणी नागांचे वास्तव्य असलेल्या वारुळांचे पूजन करण्याची देखील प्रथा आहे. पण वारुळापेक्षा प्रत्यक्ष नागाचे पूजन करणे अधिक उपयुक्त ठरते. आणि जर तुम्ही घरीच नागदेवतेचे पूजन करत असाल तर पाटावर हळद अथवा रक्तचंदनाने नागांच्या काढलेल्या नऊ आकृत्यांचे भावपूर्ण पूजन करावे. पूजन केल्यावर नागलोकातून नऊ नागतत्वे प्रत्येक आकृतीमध्ये एक याप्रमाणे नागमोडी लहरींच्या स्वरूपात आकृष्ट होतात. तसेच पाटावर काढण्यात आलेल्या हळदीच्या अथवा रक्तचंदनाच्या आकृतींमध्ये शक्ती देखील कार्यरत होते. नागदेवतांच्या आकृत्यांचे भावपूर्ण पूजन केल्यामुळे परमेश्वरी तत्वांचा प्रवाह आकृत्यांमध्ये आकृष्ट होतो. आकृत्यांमध्ये परमेश्वरी तत्वांचे वलय निर्माण होतात. ईश्वराकडून चैतन्याचा प्रवाह देखील आकृत्यांमध्ये आकृष्ट होतो. त्रिगुणांप्रमाणेच नागांचे देखील तीन प्रमुख असे प्रकार आहेत. त्याच्यात तामसिक nag. हे nag प्रामुख्याने काळ्या रंगाचे असून ते पाताळातील नागलोकात निवास करतात. मोठ्या वाईट शक्ती या नागांचा सूक्ष्म युद्धामध्ये शत्रूवर विषप्रयोग करण्यासाठी शास्त्रांप्रमाणे वापर करतात. पाताळातील nag हे पृथ्वीवरील नागांपेक्षा लक्षपटीने सामर्थ्यवान आणि सहस्रपटीने विषारी असतात. दुसरं म्हणजे राजसिक nag. हे nag पृथ्वीवर वास करतात. नागयोनीमध्ये जन्म मिळाल्यामुळे या नागांचे आचरण सर्वसामान्य नागांप्रमाणेच असते. ते काळे, निळसर, तपकिरी, चॉकलेटी आदी रंगांचे असतात. तिसरा प्रकार म्हणजे सात्विक nag. हे nag दैवी असल्यामुळे ते शिवलोकाजवळील दैवी नागलोकात वास करतात. त्यांचा रंग पिवळसर असतो आणि त्यांच्या मस्तकावर लाल किंवा निळ्या रंगाचा नागमणी असतो. सात्विक nag हे पाताळातील नागांच्या तुलनेत लक्षपटींनी सामर्थ्यवान असतात. सात्विक नागांना विविध देवतांनी धारण केलेले आहे.
जसं की शिवांच्या गळ्यात वासुकी nag असतो. गणपतीच्या पोटाला वेटोळे घातलेला जागृत विश्वकुंडलिनीचे प्रतीक असणारा पिवळा रंगाचा nag आहे. श्री विष्णू शेषनागाच्या शय्येवर बहुडतो सात्विक nag सिद्ध आणि ऋषीमुनी यांच्या अधीन असतात. ते त्यांच्या आज्ञेचे पालन करतात. पिवळे nag उच्च देवतांचे उपासक असल्यामुळे त्यांच्याकडे दैवी बळ आहे. त्यामुळे त्यांना आशीर्वाद देण्याचे म्हणजे संकल्पानुसार कार्य करण्याचे सामर्थ्य देखील प्राप्त झालेले आहे. नागदेवता या गौण देवतांमध्ये गणल्या जातात. काही ठिकाणच्या स्थानदेवता म्हणूनही त्या कार्य करत असतात. नागदेवतांचे स्थान पिंपळाच्या किंवा वडाच्या वृक्षाच्या झाडाखाली किंवा मोठ्या वारुळात असते. सातेरी देवींचा वास वारुळात असतो. देवीची सेवा करण्यासाठी आणि तिचे गण बनून कार्य करण्यासाठी सात्विक nag वारुळात वास करतात. माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अशाच नवनवीन कथा व धार्मिक माहितीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.